NCPच्या संभाव्य मंत्र्यांची यादी zee 24 तासच्या हाती लागलेली आहे. अजित पवार, छगन भुजबळ, अदिती तटकरे यांचं या यादीमध्ये नाव असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. धनंजय मुंडे, त्याचबरोबर बनसोडे आणि झिरवाळ यांना सुद्धा संधी मिळणार असल्याचं कळतंय. त्याचबरोबर सना मलिक, इंद्रनील नाईक यांना राज्यमंत्रीपद मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी zee 24 तासच्या हाती लागली आहे. अजित पवार, भुजबळ, अदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, मकरंद पाटील, नरहरी झिरवाळ, धनंजय मुंडे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तर राज्यमंत्री म्हणून सना मलिक आणि इंद्रनील नाईक यांच्या नावाची चर्चा असल्याचं कळतंय. तर NCPचे आपण संभाव्य मंत्री पाहतोय अजित पवार, छगन भुजबळ, अदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, नरहरी झिरवाळ. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, आपण पाहतोय राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांची यादी zee 24 तासच्या हाती लागलेली आहे. कुणाकुणाचा समावेश आहे आणि कुठलं खातं मिळेल या संदर्भात काही शक्यता किंवा तशी चर्चा काही आली का?
नक्कीच. तर उद्या नागपूरमध्ये राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. खरं तर आजच मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता होती, मात्र मंत्रिमंडळ विस्तार आता पुढे ढकलण्यात आलेला आहे. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला नागपूरमध्ये सुरुवात होणार आहे आणि त्याआधीच म्हणजे एक दिवस आधीच मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. खरं तर आता अखेर मुहूर्त ठरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. जवळपास महायुतीमध्ये खात्यांवरून असेल किंवा मंत्रिपदाच्या संख्यावरून असेल, जो तिढा गेल्या अनेक दिवसांपासून होता तो तिढा आता कुठेतरी आपल्याला सुटताना बघायला मिळत आहे. उद्या जवळपास 35 नेते मंत्रिपदाची शपथ घेतील अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळते. त्याचसोबत महायुतीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला 10 मंत्रिपद येतील आणि उद्या 10चे 10 नेते मंत्रिपदाची शपथ घेतील अजित पवार यांच्या पक्षाचे आणि त्याची संभाव्य यादी जी आहे ती आपल्या हाती लागलेली आहे. त्यापैकी मागच्या सरकारमध्ये म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये अजित पवार यांचे जे मंत्री होते यांच्या पक्षातले त्यांची जास्तीत जास्त संख्या जी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यापैकीच एक नेते, वरिष्ठ नेते छगन भुजबळ असतील, अदिती तटकरे, त्याचसोबत अनिल पाटील, संजय बनसोडे, मकरंद पाटील, नरहरी झिरवाळ, धनंजय मुंडे आणि राज्यमंत्रीपदी सना मलिक आणि इंद्रनील नाईक हे उद्या मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची जी माहिती आहे ती मिळते. संभाव्य यादी जी आहे ती आपल्या हाती लागलेली आहे. सना मलिक या पहिल्यांदा निवडून आलेल्या आहेत, मात्र आगामी दिवसात होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका लक्षात घेता सना मलिक यांना राज्यमंत्रीपदी त्यांची वर्णी जी आहे ती लागणार आहे. अजित पवार यांच्या पक्षाला एकूण 10 मंत्रिपदं मिळणार आहेत आणि उद्या त्यांच्या पक्षातले जे संभाव्य सगळे जे नेते आहेत, म्हणजे जेवढी जी आपल्या हाती यादी लागलेली आहे 10 नेते उद्या मंत्रिपदाची शपथ घेतील. इंद्रनील नाईक हे पहिल्यांदाच मंत्री होणार आहे, मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश होणार आहे. राज्यमंत्रीपदी त्यांची वर्णी लागणार आहे. सना मलिक असतील, त्याचसोबत नरहरी झिरवळ यांनी आतापर्यंत उघडपणे पक्षाकडे मागणी केलेली होती मंत्रिपदासाठी. आदिवासी विकास खात्यासाठी ते इच्छुक आहेत. त्यांनी अनेक वेळा सांगितलं की पक्षासाठी आतापर्यंत मी जे काम केलेलं आहे त्यासाठी मला मंत्रिपद दिलं पाहिजे.
अगदी.
त्यांनी अनेक वेळा अजित पवार यांची भेट घेतली होती, आपली इच्छा त्यांनी बोलून दाखवलेली होती.
नक्कीच.
मकरंद पाटील असतील ते सुद्धा, त्यांची सुद्धा नावाची चर्चा आहे. उद्या ते सुद्धा मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार आणि ते सुद्धा उद्या मंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती जी आहे ती मिळते. त्यामुळे आता उद्या
अगदी सीमा, त्यामुळे उद्या कोण कोण नेमकं शपथ घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.